या गतीला कोणती गती म्हणतात? परिवलन. कोणती गती? पृथ्वी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे फिरते? पश्चिमेकडून. सूर्याकडचा जो भाग आहे, सूर्याकडचा जो भाग आहे पृथ्वीचा, त्याला आपण काय म्हणतो? प्रकाशित भाग. त्याला काय म्हणतो आपण? त्याला प्रकाशित भागाला आपण काय नाव म्हणतो? दिवस. दिवस. काय म्हणतो? दिवस. आणि सूर्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे अप्रकाशित भागाला, अप्रकाशित भाग म्हणजे अंधार, अंधाराच्या भागात काय असते? रात्र. बारा तासाची, दिवस बारा तासाचा. पृथ्वीला एक फेरी पूर्ण करायला किती तास लागतात? चोवीस तास. किती तास लागतात? चोवीस तास. सूर्य स्वतःभोवती फिरतो का? सूर्य पृथ्वीभोवती फिरतो का? सूर्य हा एकाच ठिकाणी असणारा तारा आहे, मुख्य तारा आहे. आणि या सूर्याच्या कक्षेत अनेक ग्रह आहेत, त्याच्यातला पृथ्वी हा एक ग्रह आहे. पृथ्वीवरती सजीव सृष्टी आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिवस व रात्र होताना आपल्याला पाहायला मिळते. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती पण फिरते. त्या गतीला कोणती गती म्हणतो आपण? परिभ्रमण. कोणती गती म्हणतो? परिभ्रमण. अशा प्रकारच्या दोन गती असतात. आणि पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला किती दिवस लागतात? किती दिवस? पृथ्वीला सूर्याभोवती इथपासून इथपर्यंत तीनशे पासष्ट दिवस म्हणजे एक वर्ष. तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास एक वर्ष लागतात तिला इथून इथपर्यंत यायला. अशा प्रकारे एक वर्षात ती त्या जागेवरती येत असते, त्या जागेवर येत असते. म्हणजे पृथ्वीचं परिभ्रमण हे सारखं चालू असतं, परिवलन पण हे सारखं चालू असतं. आपला भारत देश कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर गोलार्धात. कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर. उत्तर गोलार्धात आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी इथं पाहायला मिळतं बघा, इथं सूर्याचा प्रकाशित भाग. भारतामध्ये सर्वात प्रथम सूर्य कोणत्या प्रदेशात उगतो?
अरुणाचल
अरुणाचल प्रदेश. कोणत्या प्रदेशात? अरुणाचल. अशा प्रकारे अरुणाचल प्रदेशामध्ये सूर्य उगवण्याचा पहिला प्रदेश आपण भारतामध्ये ओळखला जातो. अशी परिवलन गती, परिभ्रमण गती आणि सूर्य, सूर्याची स्थिती आणि पृथ्वीची ही सगळी आज आपण या तासाला आपण पृथ्वीचं परिवलन, परिभ्रमण, रात्र दिवस कसे होतात कळालं का तुम्हाला? ठीक आहे. रात्र दिवस कसे होतात पुढच्या तासाला आपण इतर पाहणार आहोत. ओके.